विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या रविवारी 17 नोव्हेंबर रोजी दादरच्या शिवाजी पार्क मैदानावर कोणाची सभा होणार याची महत्त्वाची अपडेट समोर आली. 17 नोव्हेंबर रोजी जाहीर सभेसाठी shivsena thakre gat आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विनंती अर्ज दिले होते. तर त्यानंतर परवानगीचा वाद हा नगरविकास विभागाकडे गेला. आता नगरविकास विभागाने सभेसाठी आलेल्या अर्जावर निर्णय घेतला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. विधानसभा निवडणुकीचा प्रचार 18 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6 वाजता संपणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी 17 नोव्हेंबर रोजी शेवटची प्रचारसभा राजकीय पक्षांना घेता येणार आहे. त्यामुळे या एका दिवसासाठी राजकीय पक्षांचे अर्ज आले होते. शिवाजी पार्क मैदान मिळावे यासाठी मनसे, shivsena thakre gat आणि शिवसेना शिंदे गटाने अर्ज केले होते. जाहीर सभेसाठी शिवाजी पार्क मैदान हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मिळाले आहे. त्यामुळे रविवारी 17 नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्क मैदानावर raj thackeray यांची तोफ धडाडणार आहे. सभेसाठी मैदान मिळावे यासाठी मनसेकडून सर्वात आधी अर्ज आला होता. त्यामुळे नगरविकास विभागाने त्या आधारे परवानगी देण्यात आली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मनसेचे अध्यक्ष raj thackeray यांच्या आगामी सभांचा कार्यक्रम मनसेच्या वतीने जाहीर करण्यात आला. यामध्ये 17 नोव्हेंबर रोजी शिवाजी पार्कवरील सभेचा उल्लेख आहे, ज्यात संध्याकाळी 4:30 वाजता शिवतीर्थावर सभा होणार असल्याचं नमूद करण्यात आलं आहे. अवघे 2 ते 3 दिवस शिल्लक असतानाही निवडणूक आयोगाकडून मात्र 17 तारखेला मैदान कुणाला देणार याबाबत स्पष्टता नाही. त्यामुळे गोंधळाची स्थिती आहे. 17 नोव्हेंबर हा दिवस शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा स्मृतिदिन आहे. या दिवशी मैदान परिसरात असलेल्या बाळासाहेबांच्या स्मारकावर अभिवादन करण्यासाठी शिवसैनिकांची मोठी रीघ लागलेली असते. त्यामुळे 17 नोव्हेंबर रोजी सभा घेण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसह shivsena thakre गटाचे प्रयत्न सुरू होते.